नमस्कार सख्यांनो, आजपासून आकांक्षा रेसिपीमध्ये आपण रानभाज्यांचा महोत्सव साजरा करणार आहोत आणि पहिल्यांदा करणार आहोत आळवाची तेरी. चला तर मग करूया आळवाची तेरी. आहेत आळवाची पानं आणि याच्या मागचं जे आहे ते आपल्याला काढून घ्यावं लागते. यांचं काढलेलं आहे आणि ही त्यांची देठ आहे. या देठांना पण एक हे असते, ते पण आपण असं काढून घ्यायचं, साफ करून घ्यायचं. या सगळ्यांचं मी काढले अगोदर, तर आता फक्त हे असे एकत्र घालून ते चिरून घेणार आहे. हे असं देठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक सुरीने चिरून मग कुकरला शिजवणार आहे.
अळूची तेरी किंवा अळवाचे फदफदे खाण्याचे फायदे. 1. आयर्नचा म्हणजेच लोहाचा चांगला स्रोत. आळवाच्या पानात भरपूर आयर्न असतो, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. ॲनिमिया असलेल्या लोकांसाठी उपयुक्त. 2. फायबरयुक्त, पचनासाठी उत्तम. अळूची भाजी फायबरमध्ये समृद्ध आहे, जी पचनक्रिया सुधारते व बद्धकोष्ठता कमी करते. 3. कॅल्शियम व मॅग्नेशियम, हाडं मजबूत होण्यासाठी उपयोगी. संधिवात किंवा हाडांशी संबंधित समस्या असणाऱ्यांसाठी फायदेशीर. अँटीऑक्सिडंट्स व अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म, शरीरात सूज येणे, जळजळ होणे अशा समस्या कमी करते. मुक्त रॅडिकल्स विरोधात लढा देते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. 5. कॅलरी कमी, वजन कमी करणाऱ्यांसाठी योग्य. कमी फॅट आणि कॅलरी असलेली ही भाजी वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. 6. व्हिटॅमिन सी, ए आणि B6 यामध्ये आहे. त्वचा, डोळे आणि मेंदूच्या आरोग्यासाठी ही भाजी फायदेशीर आहे. भाजी योग्य प्रकारे शिजवून घेतली पाहिजे. हिरवी पानं या भाजीकरता आपण निवडावीत. जुनी किंवा पिवळी असलेली पानं शक्यतो टाळायची आहेत. भाजी करताना आपल्याला यामध्ये आंबट घटक घातल्यामुळे त्यातील क्रिस्टल्स निष्क्रिय होतात.
हे आळू चिरून झालंय, आता मी ते धुवून घेते आणि कुकरला शिजत. शेंगदाणे याच्यावरतीच मी शिजायला लावणार आहे. त्यात ग्लासभर पाणी ओतले. आता आळू शिजेपर्यंत मी त्याची तयारी करून घेणार आहे. एक कांदा मध्यम आकाराचा चिरून घेते, थोड्याशा लसूण सुरू ते मी स्मॅश करूनही आपल्याला घेता येतं, पण मी मिक्सरला लावणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला बारीक करून घेता येईल. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं मोहरी नेहमीप्रमाणे आपण टाकतो तशी टाकायची.
थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि लसूण. वाढवते. आता ह्याच्यात कांदा टाकून घेते, प्रॉपर इथं टाकते जवळ असं घेतलं असेल. कांदा परतून घेते, तो जरा लालसर झाला की आपल्याला याच्यात तिखट हळद टाकून घ्यायचे. आज मी या आळवाच्या फतफद्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. आपण मक्याचे दाणे सुद्धा टाकू शकतो किंवा पावटे भिजत टाकून ते सुद्धा आपण घालू शकतो. आज जरा शेंगदाणे टाकून मी करणार आहे. आता कांद्याचा रंग बदलत आला आहे, त्यात थोडी हळद टाकूया, तिखट टाकून घेणार आहे. 2.5-3 चमचे मी तिखट टाकले, फार तिखट नको आहे म्हणून. थोडासा गरम मसाला पण मी ह्याच्यातच टाकणार आहे. आळू उकडतानाच आपण हे शेंगदाणे पण उकडून घेतले होते, ते आता मी ह्याच्यातमध्ये टाकते. आणि हे ओलं खोबरं किसलेलं आहे ते पण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे रॉक साल्टचं मीठ टाकणार आहे. कम आवर्जून घालायचं अळवात आणि जरा गूळ घालायचे. छान उकळी आली की आता आपलं हे अळू तयार आहे. अळवाचं फतफतं तयार आहे. हे आपण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो. याचे फायदेही आपण आता पाहिलेले आहेतच.